हितेंद्र ठाकूरांना रोखताना भाजपची दमछाक. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. हितेंद्र ठाकूर यांना रोखल्याशिवाय भाजपला लीड घेता येत नाही. अशा परिस्थितीत भाजपने हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात गुरगुरायला सुरुवात केली. हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात आरोप केले, परंतु त्यानंतरही भाजपचा प्रभाव तयार झाला नाही. भाजपची चारही बाजूंनी कोंडी होते. भाजपचेच धोरण भाजपच्या अंगलट येत आहे. palghar लोकसभा आपण कोणत्याही परिस्थितीत जिंकू असा भाजपचा कयास होता, परंतु हितेंद्र ठाकूरांनी भाजपचा डाव भाजपच्याच विरोधात उलटवला आहे. हितेंद्र ठाकूर भाजपला जशास तसे उत्तर देत आहेत आणि भाजप मात्र बॅकफूटवर येऊन गप्प आहे. याबाबतचा हा तपशील पाहू.
भाजपने अंतिम टप्प्यात palghar लोकसभा जिंकण्याची भूमिका घेतली आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण palgharमध्ये ठाण मांडून बसले. मोठ्या गर्दीने उमेदवारीचा अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर भाजप आणि हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी यांच्यात खरी लढत होईल असं चित्र तयार झालं. भाजप लीड घेईल अशी अपेक्षा होती, परंतु भाजपची प्रचाराची भूमिका चुकीची ठरली. पुरेशी आणि सक्षमपणे निवडणूक जिंकण्याची यंत्रणा भाजपकडे उपलब्ध असतानाही भाजपचा संयम, अभ्यास आणि निवडणूक प्रचाराचं धोरण चुकीचं ठरलं. त्यामुळे भाजपचा प्रचारच चुकीच्या दिशेने पुढे गेला. भाजपला palghar लोकसभा जिंकण्यासाठी किमान चार विधानसभा मतदारसंघातील लीड मिळणं अपेक्षित आहे. सध्या डहाणू विधानसभा वगळता भाजपला फार मोठं लीड मिळणार नाही. विक्रमगड विधानसभेतही भाजपला आता कसोटीवर लढावं लागेल. तर vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर याही मतदारसंघात भाजपचा मोठा अपेक्षाभंग होणार आहे. भाजप हितेंद्र ठाकूरांना रोखून लीड घेईल असं चित्र सुरुवातीचे चार दिवस होते, परंतु त्यात नंतर बदल होत गेला. अमित शहांची सभा झाल्यानंतर भाजप पिछाडीवर आला. नंतर डहाणू देवेंद्र फडणवीसांची सभा झाली आणि भाजपचा प्रचारच भरकटला. ज्या हितेंद्र ठाकूरांची भाजपने वेळोवेळी मदत घेतली आणि पुढे घेणार आहेत, त्याच हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात भाजप आरोप करून निवडणूक जिंकण्याच्या चुकीच्या प्रयत्नात अडकून पडली आणि भाजप वादाच्या भोवऱ्यात भरकटली. आता भाजप नेमकी कशी भरकटली त्याचा आपण तपशील पाहू.
अरे vasai वालों को बताओ राजपूत जी, vasai वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको vasai में निपट लेंगे, डहाणू तक पहुंचने नहीं देंगे.
देवेंद्र फडणवीस हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात काय बोलले तो तपशील आपण पाहिला. त्यानंतर हितेंद्र ठाकूरांनी त्याला काय उत्तर दिलं तो तपशील पाहू.
गल्ली की सीटी दिल्ली में बजेगी, बाकी इनके बारे में बोलने का नहीं है. मैंने आज तक एक रखा है, एक मी पथ्य पाळलाय का चांगल्या भाषेत आपण आपला प्रचार करायचा. कोणत्या लेवलला हे प्रचार करतात? गिदड, सुवर, सियाल, मेंढक, तुमचे सगळे लाचार माझ्या दरवाजात होते इलेक्शनला, विधानसभा परिसर आणि राज्यसभेच्या. माननीय उपमुख्यमंत्री बोलले त्या बेडूक बैल नाही होत, माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही, ते स्वतःबद्दल बोलले. आणि काय ती सियाल खाल पहन के शेर नाही होता, आता इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, vasai वालों को vasai में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे हा. vasai वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. हिंमत असेल ना एक माणुसकीत लढा. वाले चिटिंग करतात, तुम्हाला मी निपटवून टाकतो palghar जिल्ह्यात. आता बघूच.
हितेंद्र ठाकूर भाजपच्या दबंगिरीपुढे नमतील अशी भाजपची भोळी बाबडी आशा होती. भाजपच्या नेत्यांचा मोठा अपेक्षाभंग झाला. देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्याला हितेंद्र ठाकूरांनीही जोरदार प्रतिउत्तर दिले. या एकूण परिस्थितीमुळे आधीच भाजपला प्रभाव सिद्ध न करता आल्याने आणि हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर तोंडावर पडल्यासारखी परिस्थिती झाल्यामुळे प्रचाराच्या अंतिम टप्प्यात भाजपची हितेंद्र ठाकूरांना रोखण्यात मोठी दमछाक झाली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.